S T महामंडळाने गेल्या तीन वर्षात एस टीच्या तिकीट दरात कोणतीही वाढ केली नव्हती. मात्र आता एस टीचा प्रवास हा महाग होणार आहे. एस टीच्या तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय आता घेण्यात आलाय. आता एस टीची चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के भाडेवाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने राज्य रस्ते वाहतूक, बस, ऑटो आणि टॅक्सीच्या भाड्यात वाढ करण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी येत्या एक फेब्रुवारीपासून होणार आहे. दापोली मुंबई अशा साध्या गाडींचं तिकीट तीनशे चाळीस वरून आता तीनशे त्र्याण्णव रुपये आकारले जाणार आहे. त्यामुळे कोकणची लाईफलाईन म्हणून ओळखला जाणारा लालपरीचा प्रवास महागल्याने आता सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. यावर प्रवासी काय म्हणालेत पाहूया.
ॲक्च्युली आम्ही इथे गणपतीपुळेसाठी आलो आहे, पुण्यावरून आलो आहे बसने प्रवास करून. काल तिकीट बरोबर होते, पण आजपासून ती वाढ झालेली आहे. ती सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही आहे. तर ही दरवाढ ॲक्च्युली थांबवायला पाहिजे आणि सर्वसाधारण लोकांचे मतं जाणून घेऊनच नंतर दरवाढ करायला पाहिजे असं मला वाटतंय.
एस टीचा प्रवास म्हणजे सर्वसामान्यांचा प्रवास. पहिली गोष्ट, सामान्य जनता ही सगळी एस टीनीच जाते, कारण खाजगी वाहन काय त्याला परवडत नाही. सामान्य माणसाला आज खाजगी कंपनीमधनं महागाई वगैरे किंवा पगारवाढ काय असा होत नाही. जे केंद्रीय किंवा सरकारी लोकांना दर पंचवार्षिक किंवा वेतनवाढ होते, पेन्शन वाढ होते, तसं काय बाकीच्यांना मिळत नाही. शिवाय डिझेल पेट्रोल काय एवढे काय वाढलेले नाही आहे, उलटी त्यांची महागाई किंवा त्यांची किंमत कमीच झालेली आहे. पण त्या मानाने हे जे दरवेळेस वर्षानुवर्ष जी वाढ होते ना, ही बरोबर नाही, ही चुकीची आहे. सरकारने याला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे. नाही तर मग खाजगी कंपन्यांमधनं जे पेन्शनर रिटायर्ड होतात, निवृत्त होतात, त्यांचा सुद्धा विचार करा ना. आज त्यांना दरमहा किती मिळत आहे? दोन हजार पेन्शन. पगार असा किती मिळतो? बाकीच्या याच्यात पगार बघा, वेतन वाढ बघा, भरपूर असते. त्यामुळे ही जी महागाई आहे, ही याला लागून नाही, मूल्याला लागून नाही. अवमूल्यन व्यवस्थित करावं सगळ्या गोष्टीचं, नाही तर मग करू नये. आणि जर तुम्हाला महागाई करायचीच असेल तर त्याप्रमाणे खाजगी याच्यात जे कामाला आहेत, निवृत्त होतात, त्यांची सुद्धा तशी दरवाढ करावी.